नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi season 5च्या घरात आपण जान्हवी किल्लेकर या स्पर्धकाला बघत आलेलो आहे आणि त्याचा संताप आणि राग तुम्ही दरवेळेला तो लाईव्हमध्ये आणि आपल्या व्हिडिओंच्या खाली त्यांचा व्यक्त करत असतात की जान्हवी किल्लेकर ही अतिशय चुकीची खेळते आणि त्याचाच तो संताप मागच्या जो विकेंडचा डाव होता त्याच्यावरती निघणार होता. जे रितेश भाऊ होते ते निघणार होते, ते काढणार होते, पण ती तिथेच तिने एक ढोंग केला किंवा सोंग केला आपण म्हणता येईल आणि ती तिथे चक्कर येऊन पडली. चक्कर येऊन पडल्याच्या नंतर आपण बघितलं की रितेश भाऊ तिला काय बोलले नाही, पण ह्या विकेंडच्या डावाला, ह्या भाऊच्या धक्क्याला नक्कीच तिची खडपट्टी काढणार आहे आणि खडपट्टी निघालेली आहे, त्याची सगळी माहिती आमच्यापर्यंत आलेली आहे. तर तुम्ही जर का सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया भाऊंपासून.
नक्कीच नक्कीच. तर जे जान्हवीची जी भाषा आहे खूपच खालच्या पातळीवरती जाऊन भाषा आहे, प्रत्येकाला धमकी देते की मी तू घरात कसा राहशील, तू घरात कसा आम्ही तुला राहून देतोय ते बघल, आम्ही तुला घरातून बाहेर कसं काढायचं. हे म्हणजे नक्की चाललं आहे काय, शो चालवतं आहे कोण? रितेश भाऊ 100% तिला ते फिरकी घेणारच आहे. आणि जसं तुम्ही सांगितलं की चक्कर येऊन पडली, इतकी नाटकं करायची, चक्कर येऊन पडल्यानंतर थोड्याच वेळामध्ये येऊन तिथं डान्स करायचा, मग परफॉर्म करायचा. आणि मी म्हणतो की मागच्या विकेंडमध्ये बहुतेक पाहुणे असल्यामुळे रितेश दादांनी हा मुद्दा परत काढला नाही, पण बहुतेक हा राहिलेला मुद्दा रितेश दादा घेणार आहे. आणि रितेश दादांनी तिला इमेज किलर एक पोस्टर लावलं होतं, तर नक्कीच तिला जी जी इमेज किलरची पदवी भेटली आहे ना, तिने काय ती सोडलेली नाही, तिचं ते चालूच आहे. प्रत्येकाला खालच्या पातळीवरती जाऊन हे करायचं, आपल्या सूरजदादाला देखील फालतू वगैरे बोलायचं, वर्षाताईंना एकदम खालच्या पातळीवरती बोलायचं. योगिता असेल, आपण आर्याला तर बघितलं तर खूपच गलिच्छ तिने कालच्या टास्कमध्ये, कॅप्टन्सी टास्कमध्ये जवळजवळ ते आपल्याला बीप करून दाखवण्यात आलेलं आहे की तिने शिव्या दिलेल्या आहेत. तर रितेश दादा विनंती, आणि रितेश दादांनी फिरकी तर घेतलेलीच आहे 100% तिचीच देखील परत मला तर असं वाटतंय इमेज किलरचं परत पोस्टर घेऊन येतात की काय त्याच्यासाठी आणि वैभवसाठी सांगता येत नाही आहे. आणि बरेचसे जर समजा त्यांनी हे केलं तर रितेश दादा ते लावरे ते व्हिडिओ हेच हे करणार आहे. आणि देखील आता पुढचं गणेश भाऊंना देखील भरपूर काही माहिती आलेली आहे. भाऊ तुम्ही थोडीशी माहिती द्या चालून.
नक्कीच. त्याच्यानंतर मग मला वाटतं की टीम ए फुटणार आहे, कारण की टीम एबद्दल हे जान्हवीच्या मागून बोलत होते, अरबाज निकीच्या मागून बोलत होता, वैभवच्या मागून ह्या दोघी जणी बोलत होत्या. हे सगळं काही दाखवण्यात येणार आहे आणि दाखवलंच पाहिजे. मी तर म्हणतो ते आपल्याला देखील दाखवलं पाहिजे. त्यांच्या त्यांच्यात काय काय भाग असे असते त्यांच्या त्यांच्यात दाखवतात आणि आपल्याला सीन काही ते भाग ते आपल्याला दाखवत नाही. तर मी तर म्हणतो विकेंडचा डाव हा 2 ते 2.5 तासाचा तरी गेला पण आम्हाला काय फरक पडत नाही, तुम्ही दाखवा. जसं हिंदीचा काही काही वेळेस 2.5 तासाचा जातो तसं हाही गेला पाहिजे. मित्र जान्हवी किल्लेकरचं तेच की जान्हवी किल्लेकरने वर्षाताईंची जे बोललेले ते चुकीचं बोललेले, आपल्या गुलीगतला जे बोलले ते चुकीचं बोलले, त्याच्यावरती पण रितेश भाऊंनी तिची खडी काढलेली आहे आणि रितेश भाऊ तिला एवढे खडे बोल तिला सुनावलेत की परत एकदा ती रडलेली आहे, ती रडलेली आहे. आणि निकीला तर तिचा गेम समजलेला, निकी पण आता तिच्यापासून 2 हात लांब थांबणार असं निकीने देखील ठरवलेलं. तर मित्रांनो टीम ए ही फुटलेली आहे, तर त्याचाच तो आत्मविश्वास आता टीम बी घेऊन आता पुढे जाणार आणि टीम बी आता लढणार त्यांना. बघा तुम्ही नक्कीच तुम्ही बघा. जय हिंद, जय महाराष्ट्र.